Buy Now, a Netflix documentary. आपण अनावश्यक खरेदी करतोय का? आपल्याकडे गरजेपेक्षा जास्त कपडे, चपलांचे जोड आहेत का? आपण दर 1-2 वर्षांनी नवीन सेलफोन, हेडफोन्स, स्मार्ट वॉच अशा इलेक्ट्रॉनिक गोष्टी विकत घेत सुटलोय का? बाय नाऊ ही डॉक्युमेंटरी बघायला सुरुवात केल्यानंतर मला पडलेले हे प्रश्न. पण अशा वैयक्तिक प्रश्नांवरून ही डॉक्युमेंटरी आपल्याला जागतिक आणि अधिक गंभीर प्रश्नांकडे घेऊन जाते. आपल्याला वाटतं आपण घरचा कचरा साफ केला, जादाचे कपडे, बूट, इलेक्ट्रॉनिक गोष्टी कचऱ्यात टाकून दिल्या. पण टाकून दिल्या म्हणजे त्या वस्तू कुठं गेल्या? या पृथ्वीवरच कुठेतरी गेल्या ना. पृथ्वीवरचा हा वाढता कचरा आणि सोबत असे अनेक प्रश्न घेऊन क्रिसमस, न्यू इयर अशा शॉपिंग डेज, बिग डिस्काउंट डेजच्या तोंडावर नेटफ्लिक्सवर ही डॉक्युमेंटरी आली आहे, Buy Now: The Shopping Conspiracy.
Buying new stuff feels great, right? The problem is that every year we're consuming more, producing more, and there's a flip side to that that no one wants you to see.
या डॉक्युमेंटरीमध्ये सुरुवातीला मारेन कोस्टा आपल्याशी बोलते. अमेझॉनच्या सुरुवातीच्या काळापासून अमेझॉनमध्ये काम करत होती. ग्राहकांचा खरेदी करण्याचा अनुभव अधिकाधिक आकर्षक आणि सुखकर करणं हे तिचं काम होतं. ग्राहकांनी अधिकाधिक खरेदी करत राहावं यासाठी काय काय केलं जातं, आपण त्याला कसे बळी पडतो आणि त्यामागचं विज्ञान काय आहे हे ती आपल्याला सांगते. अमेझॉन सारख्या कुठल्याही कंपनीला नफा मिळवण्यासाठी काय आवश्यक असतं? लोकांनी जास्तीत जास्त खरेदी करणं, त्यासाठी उत्पादकांनी अधिकाधिक वस्तूंची निर्मिती करणं सुद्धा आलंच. पण एकदा एखादी गोष्ट खरेदी केली की ती खराब होईपर्यंत आपण ती का बदलू, नाही का? मग यावर उपाय म्हणून उत्पादक कंपन्यांनी कमी टिकाऊ किंवा दुरुस्तच होऊ न शकणाऱ्या वस्तू बनवायला सुरुवात केली. याचबरोबर आणखी एक गोष्ट बाजारात आली, ती म्हणजे फास्ट फॅशन आणि अपडेटेड डिव्हायसेस. पुरेसे कपडे असताना, चपला, बॅग्स असताना सुद्धा फॅशन मध्ये राहण्यासाठी खरेदी करायची. हातातला फोन नीट चालत असताना सुद्धा अपडेटेड फोन घ्यायचा ट्रेंड म्हणून. हे सगळं या उत्पादक कंपन्या ग्राहकांवर रितसर जाळं टाकून साध्य करत असतात. यातून खरेदीचं व्यसन लागणं, बचत न होणं, कर्जाऊ रक्कम घेणं अशा गोष्टी तर होतातच, पण याहून भीषण एक गोष्ट होते ती म्हणजे वाढता कचरा. कल्पना करा, साधारण रोज 13 दशलक्ष सेलफोन्स टाकून दिले जातात. आफ्रिकेतल्या घाना देशात दर आठवड्याला 15 दशलक्ष जुने कपडे नेऊन टाकले जातात. तिथल्या समुद्र किनाऱ्यावर असेच कपड्यांचे ढीग वाळूत, पाण्यात रुतून पडलेले दिसतात. इलेक्ट्रॉनिक कचरा तर किती घातक आहे हे एव्हाना सिद्धच झालेलं आहे. 12-15 वर्ष अमेझॉन मध्ये काम केल्यानंतर या गोष्टी मारेन कोस्टा हिच्या लक्षात आल्या.
आपण पैसे कमावू पण पुढच्या पिढ्यांना काय तोंड दाखवू असं म्हणून तिला तिचं मन खायला लागलं. तिने अमेझॉनच्या पॉलिसीज बदलाव्यात म्हणून अंतर्गत लढा दिला. आदिदास, युनिलिव्हर, ऍपल अशा मोठमोठ्या कंपन्यांच्या पॉलिसीज कसल्या, खरं तर स्ट्रॅटेजीज या किती जीवघेण्या आहेत हे त्या त्या कंपन्यातून बाहेर पडलेल्या मोठमोठ्या पदावरच्या लोकांनी या डॉक्युमेंटरीमध्ये सांगितलं आहे. हा सगळा कचरा रिसायकल होतो हा दावा किती फोल आहे हे या डॉक्युमेंटरीमध्ये एका प्रयोगातून सिद्धच करून दाखवलंय. या कंपन्या आपल्याच वस्तू विकण्याआधीच कशा तोडून फोडून टाकून देतात याचेही पुरावे दिलेले आहेत. निक स्टाके हे या डॉक्युमेंटरीचे दिग्दर्शक आहेत. डॉक्युमेंटरी कुठेही कंटाळवाणी होत नाही. ती आपल्याला त्रासदायक सत्य सांगत राहते तरी गुंतवून ठेवते. या डॉक्युमेंटरीसाठी त्यांनी निवडलेली आणि मिळवलेली माणसं, त्यांची स्वगत ही परिणामकारकच आहेत. घाना, थायलंड अशा ठिकाणी त्यांनी स्वतः प्रवास करून कचऱ्याचा मागोवा घेतलाय. परिस्थितीचं गांभीर्य दर्शवण्यासाठी प्रसंगी एआयच्या मदतीनं काही अॅनिमेशन केलेत. सगळ्याचा एकत्रित परिणाम चांगला साधलाय. यामध्ये सामील झालेले त्या त्या कंपनीचे नोकरदार लोक कुठल्या तरी एका क्षणी त्यांना नैतिकतेची, नफ्यापेक्षा जास्त मानवतेची आठवण झाली म्हणून बदलले. त्यांनी कंपन्या सोडल्या, पण परिस्थितीत फारसा फरक पडलेला नाहीये. कंपन्या, त्यांची नफेखोरी, आपली खरेदी आणि वाढता कचरा सगळं मागच्या पानावरून पुढे चालूच आहे. आपण आपल्यापुरतं शहाणं होऊन अनावश्यक खरेदी करायची नाही एवढं तरी मी नक्की ठरवलंय. तुम्ही पण ही डॉक्युमेंटरी बघावी असं मी सुचवेन. बाय नाऊ the shopping conspiracy फक्त 1.5 तासाची डॉक्युमेंटरी आहे. It's worth a watch.